नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे कोळंबीचं आंबट बनवणार आहे कोळी पद्धतीने, एकदम मस्त झणझणीत. इथे मी वांगं घेतले, शेवग्या शेंग, थोडीशी कोळंबी घेतलेली आहे, कांदा, लसूण, अद्रक आणि थोडी कैरी कापून घेतलेली आहे आणि फणसाचे बी असे कापून घेतलेले आहेत. टोमॅटो घेतला आहे, कांदा आणि दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, अद्रक, लसूण. मस्त आंबट लागतं हे. कोकम पण टाकू शकता कैरी नसेल तर. आता कैरीचं सीझन आहे म्हणून मी कैरी घेतलेली. इथे थोडंसं जिरं टाकायचं फोडणीला आणि थोडासा कांदा चांगलं तेलात परतून घ्यायचं. कढीपत्ता. अशीच नुसती कोळंबीचा रस्सा बनवण्यापेक्षा हे असं सर्व टाकलं ना साहित्य त्याच्यामध्ये तर खूप छान लागतं. बटाटा पण एक कापून टाकायचं त्याच्यात. माझ्याकडे बटाटा नव्हता म्हणून मी काय टाकला नाही त्याच्यात बटाटा. वांगं, शेवग्याची शेंग टाकले त्याच्यामध्ये आणि छान चवदार लागतं एकदम असं आंबट कोळंबीचं. चांगला कांदा परतून झाला की ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, हिंग आणि आपल्याला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं आणि चांगलं तेलात परतून घ्यायचं. आणि ही कोळंबी आपण त्याच्यामध्ये परतून घेऊया. तर मसाल्याची चव त्याच्यामध्ये उतरली जाते चांगलं परतलं की. आणि थोडीशी कोथिंबीर पण तेलातच परतून घ्यायची. ही कैरी घेतली अशी कापून, ती कैरी पण टाकायची त्याच्यात. आणि हे फणसचे बिया आहेत आणि हे आपलं वांगं, शेवग्याची शेंग हे पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगलं तेलात परतून. आणि थोडंसं चवीनुसार मीठ, चांगलं मिक्स करायचं हे. आणि आपण हे वाटण केलं आहे ना, खोबरं भाजून घेतलं होतं मी असंच. आणि आपल्याला किती पाहिजे वाटण तेवढंच टाकायचं. राहिलेलं वाटण आपण दुसऱ्या भाजीसाठी पण यूज करू शकतो. जास्त पण नाही घट्ट करायचं आपल्याला. ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला असं एकदम असं रखथप बनवायचं, जास्त पातळ पण नाही. चांगलं परतून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहे परत पाच मिनटं.
वाटण जास्त झालं होतं तर मी थोडंसं वाटण काढून ठेवलं आणि मिक्सरचं पाणीचं थोडंसं त्याच्यामध्ये धुवून पाणी टाकलं. चांगलं मिक्स करायचं आणि बारीक गॅसवरती ना दहा मिनटं ठेवायचं. चांगलं शिजलं पण जातं आणि चांगली तरी पण येते आपल्या भाजीला. तर दहा मिनटं झालेत, हे बघा मस्त शिजले आपलं आणि तरी पण छान आले. कसं वाटलं तुम्हाला कोळंबीचं आंबट? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हे बघा वांगं पण शिजलेलं आहे. तर आपली भाजी आता तयार झालेली आहे. त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. कशी वाटलं तुम्हाला कोळंबीचं आंबट? आवडल्यास